नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत की पितरांना आपण नैवेद्य तर अर्पण करतो, पण पितरांनी तो ग्रहण केला आहे हे आपण कसं समजून घ्यायचं, म्हणून आपण आज हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. परंतु त्या अगोदर आपण पाहणार आहोत की पितरांना नैवेद्य अर्पण करण्याची खरी पद्धत कशी आहे. आपण कशा रीतीने नैवेद्य अर्पण केला तरच पितृ आपला नैवेद्य हे ग्रहण करणार आहेत आणि त्यांनी ग्रहण केल्यानंतर त्याच्या काही खुणा आहेत की आपल्याला समजतात की पितरांनी आपला नैवेद्य ग्रहण केला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, पितरांना नैवेद्य अर्पण करण्याची पहिली पद्धत म्हणजे आपण स्नान आणि शुद्धकरण आपलं स्वतःचं करूनच आपण नैवेद्याला हात लावायचा आहे. स्वतः स्नान करून पांढरे स्वच्छ वस्त्र धारण करायचं आहे आणि पूजास्थळी स्वच्छ आपल्याला पवित्र करून नंतर तिथे पूजा करायची आहे. पितरांचे फोटो समोर ठेवून त्यांच्यासमोर दिवा बत्ती करायची आहे आणि माझ्या पितरांसाठी हा नैवेद्य मी अर्पण करत आहे असा संकल्प तुम्हाला करायचा आहे. नैवेद्याच्या तयारीसाठी तुम्हाला शिजवलेला भात, मूगडाळ, शुद्ध तूप, गोड पदार्थ, त्यामध्ये खीर, पुरणपोळी इत्यादी सुद्धा तुम्ही करू शकता. आणि नंतर पाणी आणि तूप, तुपाचा दिवा, थोडेसे तीळ त्याच्यासोबत ठेवावे. आणि अर्पण करताना घराच्या अंगणात, छपराखाली किंवा पवित्र ठिकाणी नैवेद्य ठेवावा. नैवेद्य हा दक्षिणाभिमुख ठेवावा, म्हणजेच दक्षिण दिशा ही पितृ दिशा मानली जाते, म्हणून त्या दिशेलाच नैवेद्य ठेवावा. नैवेद्य हा अर्पण करताना आपण पाणी अर्पण करून ओम पितृभ्या स्वधा असं म्हणावे आणि नंतर नैवेद्य आपण अर्पण करावा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर कावळ्यांना आव्हान करावे. कावळ्याला हळूवार बोलवावे, कारण तो पितरांचा दूत मानला जातो. कावळा आला तर समजावे की पितरांनी नैवेद्य स्वीकारलेला आहे. तिळांजली तर्पण म्हणजेच उजव्या हाताने जर आपण पाण्यात तीळ टाकून पितरांच्या नावाने तर्पण करावे आणि मंत्र म्हणावा की ओम पितृभ्य स्वधा नमः, हा मंत्र तुम्हाला तेव्हा म्हणायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे माझे पित्र हो, कृपया नैवेद्य स्वीकार करा आणि आम्हाला आशीर्वाद द्या, अशी तुम्हाला नैवेद्य ठेवल्यानंतर प्रार्थना करायची आहे. आणि ब्राह्मणांना सेवासुद्धा म्हणजेच ब्राह्मणांना दानसुद्धा त्या दिवशी द्यायचं आहे. शक्य असल्यास पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन द्यावे किंवा दान द्यावे, हे अत्यंत शुभ मानले जाते.
पितृपक्षात नैवेद्य अर्पण केल्यानंतर पितृ प्रसन्न झाले व नैवेद्य ग्रहण करून गेलेत याची काही पारंपरिक चिन्हे लोकपरंपरेत सांगितली जातात आणि ती अशी आहेत. कावळ्याचे आगमन. नैवेद्य अर्पण केल्यानंतर जर कावळा येऊन तो खातो किंवा अगदी चिवचिव करून उडून जातो तर मानले जाते की पितृ समाधानी होऊन नैवेद्य ग्रहण करून गेले आहेत. सुगंध पसरतो. काही वेळा नैवेद्य ठेवलेल्या ठिकाणी अचानक प्रसन्न करणारा असा गंध किंवा सुगंध पसरत असतो. हेही पितृप्रसन्नतेचे लक्षण मानले जाते. तिसरा म्हणजे दीप किंवा ज्योत शांत राहणे. नैवेद्याच्या वेळी लावलेली ज्योत अखंड, स्थिर व शांत राहिली तर ती पितृशांतीची खूण मानली जाते. नंबर चार, मनाला समाधान वाटणे. अर्पणानंतर मनात एक विशेष शांतता, समाधान आणि हलकेपणा जाणवतो. हे आंतरिक चिन्ह पितृग्रहण केल्याचे मानले जाते. नंबर पाच, स्वप्न संकेत. कधी कधी त्या रात्री स्वप्नात पितरांचे दर्शन, आशीर्वाद किंवा प्रसन्नता असते. नंबर सहा, प्रकृतीची खूण. अर्पणावेळी वा नंतर प्रसन्न हवा, मंद गार वारा, पक्ष्यांचे चिवचिवाट किंवा वातावरणात सुखद बदल जाणवणे ही सुद्धा एक प्रकृतीची खूण आपल्याला नैवेद्य ग्रहण केलेल्याची संकेत देतात. म्हणून ही सर्व संकेत जे असे आहेत की आपल्याला पितरांनी आपला नैवेद्य ग्रहण केला आहे हे आपल्याला नक्कीच जाणवून देते. म्हणून तुमच्यासोबत पण हे सर्व गोष्टी घडल्या तर तुम्ही पण समजून जा की आपल्या पितरांनी आपला नैवेद्य स्वीकारलेला आहे आणि आपल्यावरती पितृ हे प्रसन्न आहेत. पितरांच्या आत्म्याला आपल्यामुळे शांती लाभलेली आहे. म्हणून हे सर्व तुम्ही या पितृपक्षाच्या म्हणजेच या पंधरा दिवसाच्या कालावधीत तुम्हाला करायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त सेवा पितरांची करायची आहे. पितरांना रोज तुम्हाला कावळ्याला किंवा गाईला घास द्यायचा आहे, मुक्या प्राण्यांना जेवण द्यायचं आहे, गरजू लोकांना अन्नदान करायचं आहे, ब्राह्मणांना दान द्यायचं आहे. पितृपक्षात किमान एकदा तरी आपल्याला ब्राह्मणांना दान द्यायचं आहे, गरजू लोकांना मदत करायची आहे. दानधर्मामध्ये तुम्ही कपडे किंवा कंबल म्हणजेच आपण जे अंगावरती घोंगडी घेतो ते सुद्धा तुम्ही दान करू शकता आणि वस्त्र दान करू शकता, अन्नदान करू शकता, दीपक दान करू शकता.
अशा रीतीने जितकी तुम्ही या दिवसात दान कराल तितकंच तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे आणि तुमचे पितरही शांत राहणार आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन जाणार आहेत. म्हणून तुम्हाला हे सर्व या पंधरा दिवसाच्या कालावधीत म्हणजेच पितृपक्षामध्ये करायचं आहे. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami समर्थ नक्की लिहा आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पितृशांतीचे खूप मंत्र आपल्या या Swami Leela चॅनलवरती आपण बोललेलो आहोत, ते सुद्धा तुम्ही लावून ऐकलेत तरीसुद्धा तुम्हाला त्याचे फळ मिळणार आहे. पितृशांतीमध्ये आपण रोज पितरांना स्मरण करण्यासाठी पितृशांती मंत्र आपल्या या Swami Leela चॅनलवरती आहेत, ते तुम्ही ऐकू शकता. आणि विष्णू स्मरणासाठी सुद्धा विष्णू म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, हा सुद्धा मंत्र तुम्ही ऐकू शकता आणि या मंत्राने तुम्हाला पितरांना शांती नक्कीच लाभणार आहे. म्हणून तुम्ही हा मंत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी ऐकायचा आहे. आणि ओम पितृभ्या स्वधा नमः हा मंत्र सुद्धा तुम्हाला रोज बोलायचा आहे. रोज दक्षिणेकडे सकाळी आणि संध्याकाळी सात वाजता तुम्हाला दिवा तिकडे दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. अशा रीतीने जर तुम्ही या पितृपक्षामध्ये पितरांच्या शांतीसाठी जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच पित्र तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. चला तर मग या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये श्री Swami समर्थ लिहा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.